नमस्ते. शिक्षक पात्रता परीक्षा TET exam paper 1 व पेपर 2 या दोनही पेपरसाठी महत्त्वाचे असणाऱ्या विषयांपैकी एक महत्त्वाचा विषय म्हणजे गणित आणि या गणिताची संपूर्ण तयारी करून घेण्यासाठी आपण ऑनलाईन कोर्स घेतोय आणि या कोर्समध्ये आपण TET एक्झामला विचारले गेलेले सर्व मॅथचे टॉपिक घेणार आहोत आणि त्यासोबतच त्या टॉपिक रिलेटेड आतापर्यंत जेवढे प्रश्न विचारले गेले ते प्रश्नही घेणार आहोत आणि काही प्रश्न तुम्हाला या ठिकाणी प्रॅक्टिससाठी दिले जाणार आहेत. त्यासोबतच ते प्रश्न सोडवताना काही शॉर्ट ट्रिक्स असणार आहेत त्याही तुम्हाला या ठिकाणी सांगितल्या जाणार आहेत. तर अशा या सिरीजचा आजचा आपला टॉपिक आहे सरासरी. तर या टॉपिक रिलेटेड कोणते कोणते प्रश्न विचारले गेलेत आणि ते कशा पद्धतीने सोडवायचे ते आताच्या माझ्या आजच्या सेशनमध्ये आपण पाहणार आहोत. ठीक आहे, तर हे सुरुवातीचे जे काही टॉपिक आहेत तर हे सर्व टॉपिक आहेत हे तुमचे पेपर 1 व पेपर 2 चे सामायिक टॉपिक आहेत. हे पेपर 1 चे टॉपिक आहेत ज्याच्यावर प्रश्न पेपर 2 ला प्रश्न नाही आहेत. हे पेपर 2 चे टॉपिक आहेत ज्याच्यावर पेपर 1 मध्ये प्रश्न विचारले गेलेले आहेत आणि पहिले टॉपिक ते सामायिक टॉपिक. तर पहा, सुरुवातीला आपण एक ओव्हरलुक करूया कशा पद्धतीने सरासरीवर प्रश्न विचारले जातात आणि नंतर आपण Concept पाहून पुन्हा आपण हा आपला टॉपिक घेणार आहोत, प्रश्न सोडवणार आहोत. ओके, ठीक आहे. तर पहा, 1 ते 91 पर्यंत नैसर्गिक संख्येची सरासरी किती? 2024ला म्हणजे लास्ट TET ला विचारला गेलेला प्रश्न आहे. 1 ते 91 पर्यंतच्या संख्येची सरासरी किती? तर नैसर्गिक संख्येची सरासरी याचं सूत्र तुम्हाला जर माहित असेल तर हा प्रश्न तुम्हाला स्पीडने सॉल्व्ह करता येणार आहे. त्यानंतर एका तुकडीतील 36 विद्यार्थ्यांचे सरासरी वय 14 आहे. वर्ग शिक्षकाचे वय मिळवल्यास त्या गटाचे सरासरी वय 1ने वाढते, तर शिक्षकाचे वय किती? अतिशय सोप्या पद्धतीने काही सेकंदात तुम्ही या प्रश्नाचं उत्तर काढू शकता. त्यानंतर एका कारखान्यातील सर्व कामगारांचा सरासरी पगार 8,000 आहे, त्यात 7 कामगारांचा सरासरी पगार 12,000, उरलेल्या कामगारांचा सरासरी पगार 6,000, तर कारखान्यातील एकूण कामगारांची संख्या. सरासरीचा प्रश्न आहे, थोडासा मोठा आहे पण काही हरकत नाही, एका मिनिटाच्या आत तुमचा तो सॉल्व्ह होणार आहे. त्यानंतर जर एका प्रश्न, एका कुटुंबातील 8 सदस्यांचे सरासरी वय 24, कुटुंबातील एका व्यक्तीच्या मृत्यूमुळे सरासरी वय 5ने कमी होत असेल तर मृत्यू पावलेल्या सदस्याचे वय किती? तर या पद्धतीने तुम्हाला अतिशय सोपा असा एक सेम पॅटर्ननी प्रश्न झालेला आहे. ठीक आहे. त्यानंतर एका विद्यार्थ्याला गणित आणि इंग्रजी विषयात सरासरी 76 गुण, हिंदी आणि इंग्रजी विषयात 89 गुण, हिंदी आणि गणित विषयात 84 गुण, तर त्या विद्यार्थ्याला गणित विषयात किती गुण मिळालेले आहेत? तर अतिशय सोपा, म्हणजे ठीक आहे, काही थोडासा वेळ लागणार आहे, 50 सेकंद, 30 सेकंद, 40 सेकंद, पण सोपे प्रश्न आहेत. एका परीक्षेत 80 विद्यार्थ्यांना सरासरी 50 गुण आहेत, त्या परीक्षेत पास झालेल्या विद्यार्थ्यांना सरासरी 58 गुण आहेत व नापास विद्यार्थ्यांना सरासरी 18 गुण आहेत, तर परीक्षेत नापास झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या किती? ठीक आहे, तर प्रश्नांचा एक पार्ट तुमच्या लक्षात आला असेल तर कशा पद्धतीने तुम्हाला प्रश्न विचारले जातात आणि सरासरीचं सूत्र तुम्हाला माहिती आहे, ते वेगळं सांगायची गरज नाहीये. तर सरासरी आपण काय करतो, सगळ्या सर्वांची बेरीज, दिलेल्या सर्व संख्येची बेरीज. ओके, सरासरीचं सूत्र जे माहिती आहे तुम्हाला तरी पण पाहतोय आपण.
सरासरी, ओके, ठीक आहे, is equal to सर्व संख्यांची बेरीज, सर्व संख्यांची बेरीज भागिले एकूण संख्या. एकूण संख्या म्हणजे तुम्ही किती जणांची बेरीज करताय, जेवढ्यांची बेरीज करायची तेवढे सगळे अंक वरती लिहा, किती जणांची बेरीज केली तेवढे अंक खाली लिहा. That's it. तुम्हाला या ठिकाणी काय मिळणार आहे, सरासरी मिळणार आहे. काही सूत्र तुम्हाला लक्षात ठेवायचे, जर डायरेक्ट प्रश्न विचारले गेले तर सूत्र जर तुम्हाला माहिती असेल तर काही सेकंदात तुम्ही त्याचं उत्तर काढू शकता. तर पहा, पहिल्या एन नैसर्गिक संख्येची बेरीज, जर मला पहिल्या एन नैसर्गिक संख्येची बेरीज काढायची असेल तर सिंपल सूत्र आहे एन अधिक 1 भागिले 2, एवढंच त्याचं सिंपलचं सूत्र आहे. तर या सूत्राच्या आधारे तुम्ही नैसर्गिक संख्येची काय करू शकता, बेरीज करू शकता. ठीक आहे, एन समनैसर्गिक संख्येची बेरीज, पहिल्या अतिशय महत्त्वाचा शब्द असेल पहिल्या, पहिल्या म्हणजे नैसर्गिक संख्या चालू कुठून होतात, 1 2 अशा पहिल्यापासून. पहिल्या सम म्हणजे 2 4 6 8 असं त्याचा अर्थ होतो. पहिल्या एन विषम याचा पण अर्थ तुमच्या लक्षात आला असेल 1 3. तर अशा पहिल्या एन सम संख्येची बेरीज जर विचारली तर याचं सिंपल सूत्र आहे एन अधिक 1 बस. म्हणजे पहिल्या 10 समसंख्यांची बेरीज ती असते 11. ओके, पहिल्या 20 समसंख्यांची बेरीज ती असते 21. That's it. या पद्धतीने जर विचारलं तुम्हाला पहिल्या 10 विषम संख्येची बेरीज तर त्याचं सिंपलचं उत्तर आहे एन, म्हणजे एन विषम नैसर्गिक संख्येची बेरीज एनच असते. याचा अर्थ काय होतो, पहिल्या 10 विषम संख्येची बेरीज 10च, पहिल्या 100 विषम संख्येची बेरीज 100 या पद्धतीने. त्यानंतर पहिल्या एन नैसर्गिक संख्येच्या वर्गांची सरासरी, सॉरी आपण सरासरी पाहतोय, बेरीज नाही, तर ही सगळी सरासरी पाहिली आपण. तर पहिल्या एन नैसर्गिक संख्येच्या वर्गांची सरासरी, आता वर्गांची सरासरी काढायचं असेल तर त्याचं सूत्र आहे एन अधिक 1. पहा सूत्र नीट लक्ष ठेवा, 2n अधिक 1 भागिले 6 या सूत्राच्या आधारे तुम्ही नैसर्गिक संख्येच्या वर्गांची बेरीज, म्हणजे थोडक्यात काय, एन 1चा वर्ग, 2चा वर्ग, 3चा वर्ग असं करत 4चा वर्ग, ह्या सर्वांची बेरीज समजा ती तुम्हाला 10च्या वर्गापर्यंत करायची. याचा अर्थ एन आता जो तुमचा आहे हा एन काय आहे तुमचा 10 आहे, हे लक्षात ठेवा. आलं लक्षात. त्यानंतर पहिल्या एन नैसर्गिक संख्येच्या घनांची बेरीज, जर घनांची बेरीज करायची असेल तर सिंपल सूत्र आहे एन गुणिले एन अधिक 1 याचा वर्ग करायचा आहे भागिले 4 करायचे, म्हणजे पहिल्या 10 नैसर्गिक संख्येच्या घनांची बेरीज, याचा अर्थ एन हा तुमचा किती झाला, 10 झालेला आहे. तर या पद्धतीने तुम्हाला काही सूत्र लक्षात ठेवायची. ही सूत्र जर तुमच्या लक्षात असेल आणि याच्यावर जर प्रश्न विचारला गेला तर तो तुम्हाला स्पीडने काय करता आला पाहिजे, सोडवता आला पाहिजे. ठीक आहे, तर आपण आपल्या Concept पाहिला, म्हणजे आधी सुरुवातीला प्रश्न पाहिला आपण, नंतर Concept पाहिला आणि आता आपल्या प्रश्नांना आपण काय करतोय, सुरुवात करतोय. आता पहा इथं काय सांगितलंय, 1 ते 91 पर्यंत नैसर्गिक संख्येची सरासरी.
तर 1 पासून म्हणजे पहिल्या 91 नैसर्गिक संख्येची आपल्याला बेरीज करायची. 91 पहिले सांगितलं तर आपल्याला सूत्र माहिती आहे आता, 91 म्हणजे n मध्ये 1 मिळवा भागिले 2 करा, बस जेवढी संख्या दिली n plus 1 भागिले 2 हे आहे त्याच्या सरासरीचं सूत्र. म्हणजे किती आले इथं 92 भागिले किती आले 2, बे चौक 8, 1 उरला बेसक 12, म्हणजे त्यांची जी सरासरी ती किती आली 46. आलं लक्षात? तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न सोडवायचा आहे. काही सेकंदात तुम्हाला याचं उत्तर मिळालेलं आहे. आता इथं पहा, एका तुकडीतील 36 विद्यार्थ्यांचे सरासरी वय 14 आहे. किती आहे? 36 विद्यार्थी. इकडे किती आहे? विद्यार्थी. इकडे कोण आहे? विद्यार्थी. आणि इकडे काय आहे? वय. ओके, ठीक आहे. 36 विद्यार्थ्यांचं सरासरी वय किती आहे? 14. वर्ग शिक्षक मिळवल्यास, वर्ग शिक्षकाचे वय त्याच्यात मिळवल्यास त्या गटाची सरासरी जे एकने वाढ, सरासरी कितीने वाढते? एकने वाढते, तर शिक्षकाचं वय किती? आता विद्यार्थी संख्या म्हणजे इकडे जे पार्ट तुम्ही पाहताय तर ही काय संख्या आहे. ओके, इकडे काय संख्या, विद्यार्थी संख्या असेल, शिक्षकाची संख्या, आणि इकडे काय वय, ह्या दोघांचा गुणाकार करायचा आहे पहा सिंपलचा, 36 गुणिले 14. आता जेव्हा शिक्षक याच्यात मिळवला जाणार आहे तेव्हा विद्यार्थी संख्या किंवा ती जी संख्या होणार आहे ती काय होणार आहे 37, 37 गुणिले सरासरी एकने वाढते म्हणजे किती होणार आहे 15. बस ह्या दोघांमधली ह्या गुणाकारामधला फक्त तुम्हाला काय करायची वजाबाकी करायची, जे उत्तर असेल ते तुमच्या शिक्षकाचं वय असणार आहे. ठीक आहे, तर 36 गुणिले 14 म्हणजे 14 पंचे 70, 70 आणि 14 7 84, अच्छा 8, 14 दोन्ही 28, 14 त्रिक 42 8 50. ठीक आहे, आता इथं 15 सक 90 आणि 15 7 5 आले, हातचे आले 10, 15 त्रिक 45 आणि 10 45 आणि 10 55. ओके, ठीक आहे. तर या ठिकाणी फक्त काय करायचंय, ह्या मोठ्या संख्येतून ही संख्या काय करायची आपल्याला वजा करायची. 555 504 गेले म्हणजे किती राहिले खाली 51. म्हणजे शिक्षकाचं जे वय असणार आहे ते किती असणार आहे 51. आले लक्षात? तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न या ठिकाणी सोडवायचा आहे. त्यानंतर त्याच्या पुढचा प्रश्न आहे पहा, एका कारखान्यातील सर्व कामगारांच्या सरासरी पगार 8,000, सर्व कामगारांचा सरासरी पगार 8,000, त्यात 7 कामगारांचा सरासरी पगार हा 12,000 रुपये, उरलेल्या कामगारांचा सरासरी पगार हा 6,000 रुपये, तर कारखान्यातील एकूण कामगारांची संख्या किती? तर आपल्याला एकूण संख्या काढायची असेल तर एकूण संख्येला आपण एकूण संख्या याला आपण एक्स मानलं. आता मी तुम्हाला समजून सांगतोय म्हणून थोडासा वेळ जास्त जाईल, पण तुम्हाला एकदा Concept क्लिअर असेल तर तुम्ही स्पीडने सॉल्व्ह करू शकता. ठीक आहे, आता एकूण संख्या जी आहे ती एक्स जर मानली तर कारखान्यातील सर्व कामगारांचा सरासरी पगार, आता सर्व कामगारांचा सरासरी पगार जर 8,000 आहे, हा सरासरी 8,000 आहे, तर एकूण पहा, एकूण बेरीज इथं काय असणार आहे? एकूण बेरीज भागिले संख्या, किती संख्यांची बेरीज करताय, तर एकूण कामगार किती आता एक्स, तर पूर्ण सर्व कामगारांच्या पगाराची जी बेरीज होणार आहे ती किती होणार आहे? एकूण बेरीज या ठिकाणी होणार आहे 8000 एक्स. ओके, ठीक आहे. आता हा काय झाला? एकूण बेरीज, सर्व कामगारांच्या पगाराची बेरीज किती आहे? 8000 एक्स. ठीक आहे. आता त्यातला 7 कामगारांचा सरासरी पगार 12,000 आहे. 7 कामगारांचा पगार जर 12,000 असेल तर 7 कामगारांच्या पगाराची बेरीज किती? ओके, मग 7 जे कामगार आहेत, कामगार यांचा एकूण पगार, एकूण पगार कोणाचा? एकूण पगार 7 कामगारांचा. मग 7 कामगारांच्या पगाराची बेरीज भागिले 7 आणि ही जी सरासरी येते ती किती येते? 12,000. म्हणजे एकूण पगार कोणाचा? 7 कामगारांचा बरं का, तो किती आहे? बारी साती 84, बारी साती 84,000. आलं लक्षात? हा 7 कामगारांचा पगार. आता त्यानंतर आहे उरलेल्या कामगारांचा सरासरी पगार 6,000. आता उरले किती कामगार? ओके, मग दुसरा पार्ट काय? उरलेले कामगार, उरलेले कामगार मी तुम्हाला समजून सांगतोय म्हणून थोडं या पद्धतीने घेतोय. उरलेले कामगार, आता उरलेले कामगार आणि त्यांची एकूण बेरीज. आता परत एकूण पगार, हा एकूण पगार कोणाचा आहे? उरलेल्या कामगारांचा. हा 7 कामगारांचा आणि हा उरलेल्या कामगारांचा. तर हा उरलेले कामगार म्हणजे काय होणार आहे? एक्स वजा 7. आता एक्स वजा 7 मी या ठिकाणी का लिहिले? सिंपल आहे. टोटल कामगार किती आहेत? टोटल संख्या एकूण काय आहेत हे कामगार, एकूण कामगार किती आहेत? एक्स. त्यातून 7 इथं गेले म्हणजे राहिले किती? एक्स वजा 7. आणि यांचा जो सरासरी पगार आहे हा किती आहे? 6,000 त्यांनी सांगितलंय. ओके, किती आहे? 6,000. म्हणजे पूर्ण पगाराला त्यांच्या संख्येने भागलं तर आपल्याला सरासरी मिळते. मग आता इथं काय होणार आहे? एकूण पगार, एकूण पगार बरोबर, आता हे तिकडे गुणिले गेले म्हणजे काय झाले? 6,000 कंसात काय? एक्स वजा 7. म्हणजे इथं काय होणार आहे? एकूण पगार बरोबर 6,000 एक्स वजा 7 चुकून 42,000 बरोबर. आता हा जो पगार आहे हा उरलेल्या कामगारांचा, हा पहिला 7 कामगारांचा. जर ह्या दोघांची मी बेरीज केली तर हा पूर्ण पहा, हा फक्त 7 कामगारांचा आणि हा उरलेल्या कामगारांचा पगार. आता हा एकूण पगार, हा एकूण पगार म्हणजे हा टोटल एकूण पगार आहे. आता हा आहे हा संपूर्ण कामगार जेवढे आहेत तेवढ्या सगळ्यांचा पगार आहे. आणि ही जी बेरीज आहे ही पण बेरीज एकूण कामगारांची, ही पण बेरीज एकूण कामगारांची, म्हणजे त्या एकमेकाला काय असणार आहेत? समोरासमोर असणार आहेत. म्हणजे आता जर ह्या दोघांची मी बेरीज केली, पहा ह्या दोघांची जर आपण बेरीज केली ती बेरीज किती येणार आहे ते आपण या ठिकाणी काढू. 84,000 मध्ये 6,000 एक्स अधिक वजा 42, म्हणजे थोडक्यात काय होणार आहे इथं ह्या दोघांची जर मी बेरीज केली तर ती काय होणार आहे? 6,000 एक्स अधिक का अधिक, कारण 84,000 मधनं इथं वजा चिन्ह आहे म्हणजे याच्यातून हे वजा होणार आणि मोठ्या संख्येचं चिन्ह येणार, कारण ह्या दोघांची मी बेरीज करतोय, हे त्याच्यात ऍड केले हे लक्षात ठेवा. इथं किती ऍड केलेत आपण? 84,000, म्हणजे थोडक्यात इथं किती येणार आहे? 42,000.
आता तुम्ही पहा, ही एकूण, आता हे पण काय एकूण कामगारांचा पगार आणि हा पण काय एकूण कामगारांचा पगार, बेरीज. ओके, म्हणजे ह्या दोन्ही बेरीजा काय आहेत एकमेकाला समोरासमोर आल्या. म्हणजे थोडक्यात काय तर पहा किती आहे 8000 एक्स आणि इकडे किती 6000 एक्स आणि 42,000. म्हणजे 8000 एक्स बरोबर 6000 एक्स अधिक किती आहेत 42,000. आता हे दोन्ही सर्व कामगारांचे पगार आहेत, त्यामुळे ते समोरासमोर आले आणि एकरूप आले, समान आले. 6000 मी इकडे पाठवले तर इकडे काय आले 2000 एक्स. का इकडे 8000 आहेत, इकडचे इकडे येऊन काय झाले वजा झाले, 8000 मधून 6000 गेले 2000 एक्स राहिले, इकडे किती आहेत 42,000. म्हणजे मला एक्स जर काढायचं असेल तर 42,000 भागिले किती येणार आहे 2000. म्हणजे एक्स बरोबर ह्या 3 शून्याला हे 3 शून्य गेले, दोन्ही इथं भागलं तर किती आले 21. आणि एक्स म्हणजे काय होते एकूण कामगार, म्हणजे एकूण कामगार या ठिकाणी किती असणार आहेत 21. आले लक्षात? तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न सोडवायचा होता, समजून सांगायचा होता म्हणून थोडीशी लेंदी प्रोसेस झाली. मात्र तुम्हाला जर माहिती असेल कशा पद्धतीने करायचं आहे किंवा एकदा समजलं तर तुम्ही स्पीडनी काय करू शकता, कॅल्क्युलेशन करू शकता. आले लक्षात? ठीक आहे. त्यानंतर त्याच्या पुढचा प्रश्न आहे पहा, काय दिलाय प्रश्न, एका कुटुंबातील 8 सदस्यांचे सरासरी वय 24. ओके, संख्या किती आहेत 8 सदस्य, सरासरी वय 24. यांचा काय करतो आपण गुणाकार करतो. म्हणजे या ठिकाणी काय होणार आहे 8 चौक 32, 8 4 3, 8 2 16 आणि 3 19, 192. कुटुंबातील एका व्यक्तीचा मृत्यूमुळे सरासरी वय 5 ने कमी होते. मृत्यू, एकाचा मृत्यू झाल्यामुळे आता संख्या किती झाली 7, तेव्हा सरासरी 5 ने घसरली म्हणजे किती आले 19. आलं लक्षात? आता ह्या दोघांचा गुणाकार करायचा आहे, तो किती असणार आहे 9 7 63, 1 हातचा आला. ओके, 7 1 7 आणि 1 8, म्हणजे सॉरी 9 7 63, 8 आले 6. ओके, 7 7 1 7 आणि 7 आणि 6 13. ओके, 19 7 33 असेल. आता ह्या दोघांची फक्त आपल्याला काय करायची वजाबाकी, आणि ह्या दोघांची जर मी वजाबाकी केली तर 12तनं 3 गेले, 12 मधनं 3 गेल्यावर किती राहिले 9, इथं किती आले 8, 8 मधनं 3 गेल्यावर किती राहिले 5 झालं, म्हणजे 59. म्हणजे जी व्यक्ती मृत्यू पावलेली आहे तिचं वय किती आहे 59 वर्ष. आले लक्षात? ठीक आहे. तर त्यानंतर त्याच्या पुढचा पाठ पहा काय सांगितलंय, एका विद्यार्थ्याला गणित आणि इंग्रजी विषय सरासरी 76 आहे. गणित आणि इंग्रजी, गणित प्लस इंग्रजी या विषयांची त्याची जी सरासरी आहे पहा, गणित आणि इंग्रजीची सरासरी, गणित प्लस इंग्रजी याची जी सरासरी म्हणजे दोन विषयांची सरासरी भागिले 2, ती किती आली 76. ओके, म्हणजे या ठिकाणी काय होणार आहे, आपण काय करू, गणिताला एक्स गुण मिळाले, इंग्रजीला वाय मिळाले, म्हणजे एक्स अधिक वाय भागिले 2, उत्तर किती येणार आहे? सरासरी 76. म्हणजे एक्स अधिक वाय बरोबर किती आले? 76 गुणिले 2, म्हणजे एक्स अधिक वाय बरोबर 6 दुने 12, एक आला, 7 दुने 14 आणि 1 15. आलं लक्षात? ठीक आहे, 152. एक्स अधिक वाय ची व्हॅल्यू किती आली? 52. ठीक आहे. त्यानंतर हिंदी व इंग्रजी. ओके, आता हिंदीसाठी, इंग्रजीसाठी वाय, इंग्रजीसाठी वाय, ओके, हिंदीसाठी आपण झेड मानू. ओके, म्हणजे झेड अधिक वाय, झेड अधिक वाय बरोबर आहे, यांची जी सरासरी असणार आहे भागिले 2, ती किती आहे? 89. म्हणजे आता या ठिकाणी काय होणार आहे? झेड अधिक वाय बरोबर 89. मी तुम्हाला समजून सांगतोय म्हणून थोडासा वेळ जास्त आहे. पुन्हा एकदा झेड अधिक वाय बरोबर 9 दुने 18, हाताला 1, बरोबर, 8 दुने 16 आणि 1 17. म्हणजे या ठिकाणी काय होणार आहे? ही त्यांची बेरीज झाली. ठीक आहे. त्यानंतर आहे हिंदी आणि गणित. हिंदीसाठी काय झेड आणि गणितासाठी काय एक्स, ह्या दोन विषयांची सरासरी 84. म्हणजे आता या ठिकाणी काय होणार आहे? झेड अधिक एक्स भागिले 2 बरोबर किती होणार आहे? 84. म्हणजे झेड अधिक एक्स इथे काय होणार आहे? यांची बेरीज जर तुम्ही पाहिली तर ती बेरीज काय होणार आहे? भागिले सॉरी 84 गुणिले 2, म्हणजे झेड अधिक एक्स बरोबर 4 दोन्ही 8, 8 दोन्ही 16, 168. मग आता जर तुम्ही इथं पाहिलं तर हे तीन जे इक्वेशन आहेत ह्या तिघांची पण मी बेरीज केली तर काय होईल पहा, ह्या तिघांची बेरीज एका खाली एक ठेवून जर केली किंवा सरळ सरळ बेरीज केली. आता या तिघांची जर आपण बेरीज केली, बेरीज या तिघांची बेरीज म्हणजे काय होईल? एक्स आणि हा एक्स किती आले? 2x. इथं जर वाय वाय किती आले? अधिक 2y. त्यानंतर झेड आणि झेड अधिक 2z बरोबर 152 अधिक 178 अधिक 168. म्हणजे आता इथं जर पाहिलं यांची बेरीज करू, 2 आणि 8 10, 2 आणि 8 10, 10 आणि 8 18, हा चला 1, 5 आणि 1 6, 6 आणि 7 13, 13 आणि 6 19. ओके, हा चला 1, 1 आणि 1 2, 2 आणि 1 3 आणि 1 4, 498. ह्या सर्वांमधून 2 2 2 मी जर 2 कॉमन काढला तर मध्ये कोण राहिला? एक्स अधिक वाय अधिक झेड बरोबर 498. हे 2 भागिले गेले, म्हणजे या ठिकाणी पहा काय राहणार आहे? ठीक आहे, हे जे 2 भागिले काढलेत हे 2 भागिले जातील तिकडे, म्हणजे एक्स अधिक वाय अधिक झेड बरोबर हे 2 भागिले गेले 498ला 2नी जर भागलं तर एक्स अधिक वाय अधिक झेड याचं उत्तर किती आलं? बे दोन्ही 4, बे चोक 8, बे नव्वे 18, 249. आता जर तुम्ही इथं पाहिलं तर आपल्याला विषय कोणता काढायचे तर त्या विद्यार्थ्याला गणित विषयात किती गुण मिळाले. आता गणिताची जर मार्क काढायचे तर गणितासाठी काय एक्स ओके, म्हणजे मला x ची व्हॅल्यू काढायची, म्हणजे y अधिक z मला नकोय. Y अधिक z, आता मला या ठिकाणी पहा, ह्या इक्वेशनमध्ये, ह्या समीकरणामध्ये y अधिक z ची मला बेरीज किती 178. म्हणजे या ठिकाणी मी किती ठेवणार आहे x अधिक सॉरी y अधिक z ला 178. म्हणजे आता या ठिकाणी काय झालं पहा, x अधिक काय लिहिले मी इथं 178 बरोबर, बेरीज किती आहे 249. म्हणजे x बरोबर 249 मधून 178 मी काय करणार आहे वजा, म्हणजे x बरोबर ओके, तर 9 मधून 8 गेले 1 राहिला, 4 मधनं म्हणजे इथं किती झाले 14, 14तून 7 गेले 7 राहिले. म्हणजे गणित ह्या विषयात त्याला किती मार्क पडलेले आहेत? 71 मार्क पडलेले आहेत. प्रोसेस थोडीशी लेंदी आहे, जर तुम्हाला याच्यापेक्षा सोपी मेथड माहिती असेल तर मला वाटतं तुम्ही त्या मेथडने गेला तरी चालेल, पण मला वाटतं यामध्ये काय होतंय तुमचा बेसिक पार्ट ही काय होतोय कंप्लीट होतोय, आहे लक्षात? ठीक आहे, तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न सोडवायचा होता. त्यानंतर त्याच्या पुढचा प्रश्न पहा, एका परीक्षेत 80 विद्यार्थ्यांना सरासरी 50 गुण मिळाले. 80 विद्यार्थ्यांना 50 गुण म्हणजे त्यांचे एकूण किती झाले, हे 2 शून्य ठेवून घेतले, 8 पंचे 40, 4000 गुण झाले. सगळ्यांचे गुण किती झाले 4000. तर त्या परीक्षेत पास झालेल्या विद्यार्थ्यांना सरासरी 58 गुण मिळाले. पास झालेले विद्यार्थी, आता हे काय एकूण बेरीज आहे, ही काय एकूण बेरीज. पास झालेल्या विद्यार्थ्यांना 58 गुण आहेत, नापास झालेल्या विद्यार्थ्यांना सरासरी 18 गुण आहेत. तर त्या परीक्षेत नापास झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या किती? तर आपल्याला नापास झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या जर काढायची तर नापास झालेल्या विद्यार्थ्यांना जर आपण x म्हणलं तर पास झालेले विद्यार्थी किती, तर पास झालेले विद्यार्थी काय होणार आहेत x वजा सॉरी 80, बरोबर ना, 80 विद्यार्थी, 80 वजा x. आलं लक्षात? पास झालेले किती आहेत 80 वजा 1, कारण एका परीक्षेत विद्यार्थी किती आहेत 80, नापास झालेले जर x असतील तर पास झालेले 80 वजा x. ठीक आहे, मग आता आपण <clears throat> सरासरी आपल्याला सगळ्यांची दिली तर पहा आपण काय करूया, हे पूर्ण बेरीज आहे, हे पास होणाऱ्यांची नापास होणाऱ्यांच्या सर्वांच्या मार्कांची बेरीज आहे, आलं लक्षात? ठीक आहे, मग आता पास होणाऱ्यांची आपण बेरीज काढूया आणि नंतर नापास होणाऱ्यांची बेरीज काढूया. नापास झालेल्या विद्यार्थ्यांची जी बेरीज असणार आहे ती किती आहे, नापास होणाऱ्या विद्यार्थ्यांची बेरीज, नापास सुरुवातीला पासवाल्यांची काढू, ठीक आहे, पास होणारे विद्यार्थ्यांची बेरीज सरासरी, मग बेरीज एकूण बेरीज, पास होणाऱ्यांची एकूण बेरीज झाली, पास होणारे किती आहेत 80 वजा 80 वजा x बरोबर, त्यांची जी सरासरी ती किती दिलेली आहे त्यांनी 58. म्हणजे एकूण बेरीज ही पास होणाऱ्यांची, ही कोणाची आहे पास होणाऱ्यांची, काय होणार आहे 58 कंसात 80 अधिक वजा x. म्हणजे या ठिकाणी किती झाली पहा, हे शून्य ठेवून घेतलं, 8 8 64, 4 आले, हात झाला 6, 8 पंचे 40 आणि 6 46 वजा 58 x.
आलं लक्षात? तर ही पास होणाऱ्यांची बेरीज आहे. त्यानंतर नापास होणाऱ्यांची पहा, नापास होणाऱ्यांची संख्या आपल्याला काढायची. मग नापास होणाऱ्यांची नापास होणाऱ्यांची एकूण बेरीज काढायची. तर त्यांची बेरीज काय होणार आहे? एकूण बेरीज भागिले नापास होणारे एक्स आहेत आणि त्यांची जी सरासरी दिली ती किती दिली? 18. ओके, म्हणजे एकूण बेरीज ही कोणाची आहे? नापास होणारे. ओके, ठीक आहे, ती किती आली? 18x. यांची सरासरी आली 18x नापास होणाऱ्यांची, सॉरी एकूण बेरीज, आणि यांची आली एकूण बेरीज ही. आता या दोघांनाही जर आपण एकत्र केलं, ही नापास होणाऱ्यांची बेरीज आहे, ही पास होणाऱ्यांची बेरीज आहे, म्हणजे ही झाली टोटल 80 विद्यार्थ्यांची एकूण बेरीज. जर मी ह्या बेरजेला एकत्र करायचं ठरवलं तर पहा यांची बेरीज काय होईल? 4640. हा आकडा तसाच आला. इथे याच्यात किती मिळवले? 18x मिळवले. 18x यामध्ये आपण 18x मिळवले, म्हणजे काय होणार आहे? इथे वजाचं चिन्ह राहणार आहे. का वजाचं चिन्ह राहणार आहे? कारण मोठी संख्या 58 आहे. 8 मधून 8 गेले 0 आणि इथे किती आले? 5 1 गेला 4, म्हणजे 40x. लक्षात आलं? म्हणजे ही काय नापास होणारे आणि पास होणाऱ्यांची एकूण बेरीज झाली. आता तशी पाहायला गेलं तर ती 4000 बेरीज. मग आता ह्या दोन्ही बेरजा काय असल्या पाहिजेत? समान असल्या पाहिजेत, कारण ही 80 विद्यार्थ्यांची एकूण बेरीज आहे आणि ही सुद्धा 80 विद्यार्थ्यांचीच बेरीज झाली, कारण नापास होणारे पास होणारे एकत्र आहेत. म्हणजे याचा अर्थ काय झाला? 4400, 4000 बरोबर 4640. काय सांगतो मी तुम्हाला? 4000 बरोबर 4640 वजा 40x. म्हणजे आता थोडक्यात काय, हा अंक इकडे हा अंक तिकडे, म्हणजे इकडे किती होणार आहे? 40x बरोबर 4640 वजा 4000, म्हणजे x बरोबर हे 40 आहे, यांची वजाबाकी किती आली? 640. म्हणजे x बरोबर 640 भागिले 40, शून्यला शून्य गेला, इथे किती होणार आहे? 16. म्हणजे x बरोबर 16. x काय होते? नापास होणारे विद्यार्थी, म्हणजे नापास होणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या किती? 16. आले लक्षात? तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न सोडवायचा होता. एकूण बेरीज काढली, पास होणाऱ्यांची बेरीज काढली, नापास होणाऱ्यांची बेरीज काढली, दोघांची बेरीज केली आणि त्या दोन्ही बेरजा एकमेकाला समोर ठेवल्या. तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न काय करायचा होता या ठिकाणी सोडवायचा होता. आता <clears throat> तर या ठिकाणी सरासरीवर जेवढे काही प्रश्न विचारले गेलेले आहेत तेवढे सगळे प्रश्न आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. काही प्रश्न थोडेसे लेंदी आहेत, पण ते तुम्हाला जर कॅल्क्युलेशन तुमचं स्पीडने असेल आणि तुम्हाला Concept माहिती असेल तर तुम्ही एका मिनिटाच्या आत त्या प्रश्नाचं उत्तर काढू शकता. आणि जर याच्यापेक्षाही काही वेगळ्या आणि सोप्या मेथड असेल तर मला वाटतं तुम्ही त्याही ट्राय केल्या तरी चालणार आहे. तर या ठिकाणी आपला टॉपिक संपलेला आहे, पण काही प्रश्न मी तुम्हाला या ठिकाणी प्रॅक्टिससाठी दिलेले आहेत. ही सूत्र आहेत, ही सूत्र लक्षात ठेवायची, कारण यावर डिपेंड जर प्रश्न आला तर तो मात्र काही सेकंदात तुम्हाला <coughs> सोडवता आला पाहिजे. ठीक आहे, तर ही सूत्र आहेत ती लक्षात ठेवायची तुम्हाला. त्यानंतर एक प्रश्न या ठिकाणी दिलाय, 4 क्रमावर समसंख्यांची सरासरी 23 आहे, तर त्यापैकी सर्वात लहान संख्या कोणती?
त्यानंतर जर पाहिलं तर एका क्रिकेटपटूने आपल्या पहिल्या 5 कसोटीत खालीलप्रमाणे धावा काढल्या आहेत. 5 कसोटींच्या धावा त्याच्यात दिल्यात. आपल्या 6व्या कसोटीत किती धावा काढल्या तर त्याची 6 कसोटीतील धावांची सरासरी 150 होईल. ठीक आहे. आणि त्यानंतर एक 4 क्रमावर विषम संख्येची सरासरी 42 आहे, तर त्यापैकी सर्वात मोठी संख्या कोणती? तर या पद्धतीने 3 ते 4 प्रश्न, एक शेवटचा प्रश्न तुम्हाला या ठिकाणी दिला. एका क्रिकेट सामन्यात पहिल्या 4 खेळाडूंच्या धावांची सरासरी 66 असून उरलेल्या 7 खेळाडूंच्या धावांची सरासरी 22 आहे, तर संपूर्ण संघाची सरासरी किती? तर या पद्धतीने तुम्हाला 4 प्रश्न प्रॅक्टिससाठी दिलेले आहेत. मला वाटतं ते सोडवा, कंटाळा करू नका, कारण जर प्रॅक्टिस जास्त असेल तर कॅल्क्युलेशनचा यूज तुम्हाला ऑल टोटल सर्वच गणितांसाठी नव्हे तर बाकीच्या विषयांसाठीही होतो. सो प्रॅक्टिस चांगली ठेवा आणि रोज कमीत कमी 1 तास तरी मॅथ्सला घेऊन बसा, कारण जितक्या वेळा तुम्ही ती गणिताची, आकड्यांची, पाड्यांची, वर्गांची, घनांची कॅल्क्युलेशन्स म्हणजे कराल तर त्याचा तुम्हाला पेपरमध्ये फायदा होणार आहे. तर या ठिकाणी सरासरी टॉपिक संपलेला आहे. काही टॉपिक आपले झालेत, काही येणार आहेत अजून, तर झालेले टॉपिक पहा, येणारे टॉपिक पण पहा आणि गणिताचा चांगल्या पद्धतीने अभ्यास करा. त्यासोबत बाकीचे विषयांचाही तितक्याच चांगल्या पद्धतीने अभ्यास करा. ऑल the best, चांगले मार्क पडा.